डॉ babasahebambedkar यांनी एकोणीसशे पंचेचाळीस साली लिहिलेलं Pakistan Or The Partition Of India भारताचे विभाजन व त्याचे परिणाम हे त्यांच्या सर्वात महत्त्वपूर्ण राजकीय ग्रंथांपैकी एक आहे. या पुस्तकात त्यांनी भारतातील हिंदू-मुस्लिम प्रश्न, पाकिस्तानची मागणी आणि त्यातून उद्भवणारे सामाजिक, राजकीय आणि राष्ट्रीय परिणाम यांचे सखोल विश्लेषण केले आहे. त्या काळात भारतात स्वातंत्र्याची लढाई निर्णायक टप्प्यात होती. मुस्लिम लीगने पाकिस्तानच्या निर्मितीची मागणी जोरात केली होती. देश दोन भागात विभागण्याच्या या मागणीमुळे देशभर असंतोष आणि भीतीचे वातावरण होते. अशा वेळी बाबासाहेबांनी हा प्रश्न भावनेने नव्हे, तर तर्काने आणि वास्तवाच्या दृष्टीने पाहण्याचा प्रयत्न केला. या ग्रंथात त्यांनी सुरुवातीला भारतातील हिंदू-मुस्लिम संबंधांचा ऐतिहासिक आढावा घेतला. त्यांनी दाखवून दिलं की हे दोन समुदाय अनेक शतकांपासून एकत्र राहतात, पण त्यांच्यातील धार्मिक, सामाजिक आणि राजकीय मतभेद वाढत गेले. बाबासाहेबांच्या मते हे मतभेद केवळ धार्मिक नव्हते, तर राजकीय सत्ता संघर्षाचे रूप घेतले होते. त्यांनी पाकिस्तानच्या मागणीचा सखोल अभ्यास केला आणि सांगितले की मुस्लिम समाज ही स्वतंत्र ओळख असलेली राष्ट्रसंघटना आहे. त्यामुळे त्यांची स्वतंत्र राष्ट्राची मागणी पूर्णपणे अस्तित्वात नाही. परंतु त्यांनी हेही म्हटलं की भारताचं विभाजन ही एक अत्यंत दुःखद आणि घातक गोष्ट ठरेल. विभाजनामुळे देशाची राजकीय स्थिरता, आर्थिक रचना आणि सामाजिक एकता धोक्यात येईल, हे त्यांनी स्पष्टपणे सांगितले. या पुस्तकातील एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बाबासाहेबांनी हिंदू आणि मुस्लिम हे दोन वेगळी राष्ट्र आहेत, या मतावर सखोल चर्चा केली. त्यांनी सांगितले की हिंदू धर्म हा जीवनपद्धती आहे, तर इस्लाम हा सामाजिक आणि राजकीय संघटनेचा पाया आहे. त्यामुळे या दोन समाजांमध्ये एकात्मता निर्माण होण्यासाठी समानता आणि परस्पर विश्वास आवश्यक आहे, जो त्या काळात अत्यंत कमकुवत होता. बाबासाहेबांनी या पुस्तकात दोन्ही समुदायांच्या नेत्यांची भूमिका देखील विशद केली. त्यांनी मुस्लिम लीगवर धार्मिक भावनांचा राजकीय वापर केल्याबद्दल टीका केली. त्यांनी दुसरीकडे हिंदू नेत्यांनाही असं सांगितलं की त्यांनी अल्पसंख्याकांच्या हिताकडे दुर्लक्ष केलं आहे. त्यांचं मत होतं की दोन्ही बाजूंनी एकमेकांविषयी अविश्वास बाळगल्यामुळे परिस्थिती हाताबाहेर गेली. त्यांनी असेही नमूद केले की जर देशाचे विभाजन अटळ असेल, तर ते शांततेने आणि योजनाबद्ध पद्धतीने व्हायला हवे, अन्यथा हिंसा आणि गोंधळ देशाचा नाश करतील. पुढे एकोणीसशे सत्तेचाळीस साली घडलेल्या रक्तरंजित फाळणीच्या वेळी त्यांच्या या शब्दांची सत्यता समोर आली. बाबासाहेबांनी या ग्रंथात पाकिस्तानच्या निर्मितीनंतर भारताने कोणती धोरणे अवलंबावीत, यावरही विचार मांडले. त्यांनी भारताने धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही तत्त्वांवर आधारित राष्ट्र म्हणून स्वतःची ओळख टिकवावी, असा सल्ला दिला. Pakistan Or The Partition Of India हा ग्रंथ म्हणजे केवळ इतिहासाचा दस्तऐवज नाही, तर भविष्यातील भारतासाठी एक राजकीय इशारा होता. डॉ आंबेडकरांनी यात भावनांपेक्षा तर्क आणि वास्तव यांना प्राधान्य दिलं. थोडक्यात सांगायचं तर या ग्रंथातून बाबासाहेबांनी दाखवून दिलं की धर्माच्या आधारावर देश विभागला जाऊ शकतो.